हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि आज आहे शनिवार. तर चला, आंघोळ वगैरे झालेली आहे, आता चहा नाश्ता झालेला आहे, आता बाकीची कामं करायला सुरुवात करणार आहे. तर चला, आज स्वयंपाकात काय काय आहे ते तुम्हाला दिसेल. म्हणजे फार काही विशेष नाही आहे, पण आपलं दररोजच भाजी चपाती वगैरे. तर चला आता सुरुवात करू या व्हिडिओला.
तर इथं मी माझ्या कामांना सकाळच्या सुरुवात केलेली आहे. कचऱ्याचे डबे बाहेरचे आतमध्ये आणून ठेवलेले आहेत. किचन ओट्यावरची जी भांडी आहेत ती बाहेर नेऊन ठेवलेली आहेत. आणि आता इथं इस्त्रीवाला कपडे न्यायला येणार आहे, तर म्हटलं अगोदर हे गाठोडं वगैरे <laughs> बांधून ठेवावं, मग तो आला की लगेच त्याला द्यायला येईल. आणि नंतर मग जे कपडे होते राहिलेले इस्त्रीचे बांधून, तर त्याचे थोड्याशा घड्या करून ठेवाव्या म्हटलं. तर मी घड्या करून ठेवत होते, तोपर्यंत अचानक लाईट गेली आणि मी या घड्या करून ठेवलेल्या आहेत कपड्यांच्या. तोपर्यंत बाहेर पाऊस यायला सुरुवात झाली. तर बाहेर जे कपडे होते दोरीवर, तर ते आतमध्ये आणून टाकावे म्हणून बाहेरचे कपडे तिथंच शेड आहे त्याच्या खाली आणून टाकले. बाहेर थोडी जागा रिकामी आहे आणि थोडी शेड आहे. तर ते आणल्यानंतर परत मला कपडे बाहेर काढून ठेवायचे होते. बाथरूममधले बाई पण आली होती, तर त्याच्यासाठी कपडे धुवायचे जे होते ते मी बाहेर काढून ठेवले. आणि नंतर इथं साफसफाई डस्टिंग करत आहे, कारण बाई आलेली आहे. बाई आली यायच्या अगोदर हे सगळं झालं पाहिजे म्हणून मी इथं डस्टिंग करत आहे. तर ही डस्टिंगची कामं जी आहेत ती रोजचीच आहेत. ही खरं तर ऐश्वर्या <laughs> करत असते, पण आत्ता ऐश्वर्या नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळं मलाच करावं लागत आहे. तोपर्यंत बाई पण आलेली आहे.
किया नहीं, बाद में देखा नहीं, इसलिए मैं आपको बोली आप घर में जाके बराबर है, आपके आदमी का करो.
मेरा आदमी बरोबर मेरे को तो नहीं है भाई.
नहीं नहीं, बराबर है, ऐसा तो नहीं, बचा तो देना है, ऐसा नहीं करने का ना किसी का.
मेरा आदमी का है.
तर इथं मी बाईशी थोडंसं बोलत होते. तिला जे मी पैसे दिले ते तुम्हाला आले ते बरोबर आले का, तुम्हाला म्हणजे पटलं का, जो हिशोब होता तर त्याच्याविषयी मी थोडंसं बोलत होते आणि तिला विचारत होते. तोपर्यंत तिचं झालं पुसून वगैरे, माझंही डस्टिंग करून झालं. नंतर मी बाहेर आलेले आहे मशीन लावण्यासाठी. तर ही माझी मशीन आहे, याला जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालेली आहेत. ही IFBची फ्रंट लोडची मशीन आहे, पण खूप छान मशीन आहे. याच्यात वेगळे वेगळे कपडे धुवायचं वेगळं वेगळं टायमिंग आहे, त्याच्यावर सेट करून आपण लावू शकतो. जसं की बेबी वेअरचे कपडे, वूलचे कपडे, सिंथॅटिक कपडे, कॉटनचे कपडे, पांढरे कपडे किंवा मग लोकरीचे कपडे, वूलचे म्हणजेच लोकरीचे. तर बाकीचे जे जादा स्टेनवाले किंवा डागवाले कपडे जास्ती मळलेले असतील तर ते कपडे, सगळे कपडे वेगळे वेगळे धुवायचे याच्यात फंक्शन आहेत. कपडे असे सोक करून म्हणजे आपण भिजत घालून कसे ठेवतो तर तसे पण घालून ठेवायचे. याच्यात फंक्शन आहे किंवा जास्त वेळ कपडे पाण्यात पण भिजवून ठेवू शकतो, पावडर टाकून पण भिजवू शकतो. तर असे याच्यात वेगवेगळे फंक्शन आहेत. तर मला ही पर्सनली मला ही मशीन खूप आवडते. आणि याच्यात वेगळे वेगळे कंपार्टमेंट आहेत. लिक्विड टाकायचं वेगळं आहे, कम्फर्ट टाकायचं वेगळं आहे आणि पावडर टाकायचं वेगळं आहे. तर जास्तीत जास्त मी हे मशीनला कपडे लिक्विडच लावून वापरते, कारण पावडरीने मशीन खराब होते. आणि इथं बघा भांडी वगैरे झालेले आहेत.
आत्ता पूजा वगैरे झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. पूजा वगैरे झालेली आहे, भांडे कपडे सगळं लावून झालेलं आहे. आणि आत्ता करणार आहे मी स्वयंपाकाची तयारी. तर आत्ता वाजलेले आहेत 12 वाजलेले आहेत आत्ता. आणि गरम पण खूप होतंय, पाऊस पण येतोय, गरम पण होतंय. आणि हे बघा इथंच आहे हे ट्रायपॉड इथंच आहे. तर देवपूजा रांगोळी वगैरे सगळं घालून घेतलेलं आहे, कारण ऐश्वर्या नाही आहे त्याच्यामुळे मलाच सगळं करावं लागतंय. तर चला आता किचनमध्येच आहे, म्हणजे आली आहे किचनमध्ये, आता सुरू करते स्वयंपाकाला. तर हे बघा अशी आहे एकदम साधी सिंपल अशी पूजा आहे. आणि आता किती पण ते पितळेचे काही तांब्याचे भांडे वगैरे घासले तर ते असे त्याच्यावर पावसामुळे डाग डागच दिसतात. तर घासलेले आहेत पण ते काही एवढे क्लिअर दिसत नाही आहेत. आणि आता चला स्वयंपाक करते मी.
तर इथं मी फ्रीजमधनं कोथिंबीर आणि भोपळा काढून घेतलेला आहे, ज्याची मला आत्ता भाजी करायची आहे. तर पुढे बघा कशी केलेली आहे.
तर ही कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, हा भोपळा आहे, त्याची भाजी करणार आहे मी. आणि त्याच्यासाठी आहे ना अगोदर हरभऱ्याची डाळ भिजत घालणार आहे.
तर इथं मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे, म्हणजे की भोपळा वगैरे चिरेपर्यंत तयारी करेपर्यंत छान डाळ भिजते आणि मग छान शिजते. तर हरभऱ्याच्या डाळीतला भोपळा केलेला आहे.
हा घरचा भोपळा आहे, गावावरून आणलेला आहे. भोपळा, मिरची आणि कोथिंबीर सगळंच गावावरून आणलेलं आहे.
तर इथं मी भोपळा वरचं साल काढून चिरून घेणार आहे. हा घरचाच भोपळा आहे, त्याच्यामुळे मोठा जरी असला तरी तो कोवळा भोपळा आहे. आणि जर आतमधलं जर ते आतमधला जो भोपळ्याच्या आतलं जे गाभा असतो तर तो थोडा निबर असेल तर काढून घ्यायचा आहे, नसेल तर तो पूर्ण वापरला तरी चालेल. हा थोडासा 2 दिवस झाला होता म्हणून मी थोडंसं आतलं काढलेलं आहे आणि छान अशा त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आणि पाण्यात टाकलेला आहे. साईडला हरभऱ्याची डाळ दिसत आहे भिजायला ठेवलेली आणि सुकी भाजी आहे, त्याच्यासाठी वाटायला मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. जास्त काही वाटायचं नाही आहे.
आता याच्यात तेल टाकलेलं आहे, कढईत तेल तापलेलं आहे. आता फोडणी करूया आपण. याच्यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, पूर्ण अशी त्याला फुटून द्यायची आहे मोहरी. फोडणीचा तडका खमंग असा बसला तरच भाजीला छान टेस्ट येते, म्हणून फोडणी देताना एकदम अशी जिरे मोहरी एकदम तडतडून द्यायची आणि मगच बाकीचं टाकायचं आहे. तर थोडंसं जिरं टाकलेलं आहे,
कढीपत्ता, हिंग टाकणार आहे, थोडासा हिंग आहे, हळद, वाटून घेतला होता ठेचा तो टाकणार आहे. छान असं हे हलवून घ्यायचं, चांगलं कच्चं वाटून घेतलं होतं तर ते छान तेलात तळून घ्यायचं आहे. तर तळून घेते मी. कोथिंबीर घातलेली आहे त्याच्यामुळे तो थोडासा हिरवा दिसतोय. आता याच्यातच टाकणार आहे मी. हे काळा मसाला आहे, हा लाल तिखट नाही आहे, थोडंसं टाकणार आहे, जास्त नाही. आणि हे लाल तिखट आहे, थोडंसं टाकते लाल तिखट. धण्याची पावडर आहे. आणि आत्ता टाकणार आहे मी भोपळा.
भोपळा टाकून घेतलेला आहे मसाल्यात, छान परतून घ्यायचं आहे. छान परतून घेतल्याने छान टेस्ट पण लागते. मी इथं तिखटात लाल तिखट मसाला आणि मिरची पण टाकलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरचीतला पण हा भोपळा खूप सुंदर लागतो. हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, अप्रतिम हरभऱ्याच्या डाळीबरोबर लागतो म्हणून हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे. घरची असल्यामुळे ते आणखीनच टेस्टी लागते. तर या मसाल्यात छान मी हरभऱ्याची डाळ आणि भोपळा छान परतून घेतला आहे.
तर हे छान परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात थोडं मीठ टाकते, चवीप्रमाणे टाकायचं. तर हे परतून घ्यायचे चांगलं. तर ह्याच्यावर झाकण ठेवते. भोपळा शिजायला वेळ लागत नाही, पण डाळ शिजायला वेळ लागतो. तर आता पाणी ओतले छान, आता हे शिजून घ्यायचं. भाजी होतीये तोपर्यंत मी काय करते, हे मिरचं आहे ना, तर मला त्याचा ठेचा बनवायचा आहे. तर याची देठं काढून घेते. ह्या मिरच्या पण घरच्याच आहेत. आज जे भाजीत मी जे काही वापरलेलं आहे तर ते सगळं घरचंच आहे. भोपळा, मिरची, कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता, सगळंच आज घरचंच आणलेलं होतं. परवा मी गावी गेलते तर घेऊन आले होते, तर ते वापरलेलं आहे सगळं. तर आता ह्या मिरच्या आहे ना, तर देठं काढून अशा थोड्या मोडून घेते. आणि हे मी कधी करणार आहे, भाकरी झाल्यावर करणार आहे, कारण तव्यातच करायचं आहे. आज मी भाकरी करणार आहे, ठेचा आणि भाकरी, भोपळ्याची भाजी. तर मग आता या मिरच्या आहे ना, अशा मोडून घेतल्या तरी चालतात, किंवा मग अशा तुम्ही कट लावला तरी ना तरी पण चालतो, कारण ह्या मिरच्या फुटू नये म्हणून आपल्या ह्या थोड्याशा अशा कट लावून किंवा मोडून घ्यायच्या आहेत. तर मी मोडून घेते, सगळ्याच मोडून घेते मिरच्या. तर भाजी बघूया आपण. तोपर्यंत भाजीला मी काही पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही आहे भाजीला, फक्त वरती पाणी ठेवलं आहे आणि झाकणात पाणी ठेवलेलं आहे. झाकण लावून शिजवून घेणार आहे मी, पाणी वापरणारच नाही आहे. अशी एकदम छान आणि मस्त भाजी लागते बरं का. तर शिजून द्यायची, अजून काही झालेली नाही आहे.
तर हे बघा किती पाणी सुटतं याला, अजिबात पाणी टाकायची गरज नाही, ह्याच्यातच डाळसुद्धा शिजून जाणार आहे. तर डाळ बघूया आपण शिजली आहे का. भोपळा तर काही शिजूनच जाणार आहे. डाळ पण अगदी काही एकदम अशी गाळ शिजायला पाहिजे असं काही नाही आहे. हे बघा असे झाले दोन तुकडे की थोडीशी अशी काय म्हणतात दाताखाली आलेलीच छान लागते, म्हणून डाळ पण जास्त शिजवायची नाही. तर अजून थोडा वेळ एक 5-1 मिनटं मी ठेवते आणि मग आपली भोपळ्याची भाजी तयार आहे. हे बघा झालेली आहे भाजी, छान तेल सुटलं आहे तिला. आता काय करते मी, हे जे जाडं जाडं कूट आहे ते फक्त 2च चमचे मी टाकणार आहे आणि हलवून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपली ही भाजी तयार आहे. तर ही घ्या कोथिंबीर. आता भाजी तयार आहे. आता मी भाकरी टाकून घेते आणि भाकरी टाकल्या की त्याच्यातच मी ठेचा करणार आहे. तर बघा मी काही बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे, कारण भोपळ्याला भरपूर सारं पाणी असतं, त्याच्यामुळे मी पाणी वापरलेलं नाही. आणि छान शिजलेलं आहे. डाळ पण अगदी आपल्याला गाळ करायची नाही आहे. भोपळा पण बघा एकदम छान शिजला आहे, त्याला पण वेळ लागत नाही. हे बघा छान उतरते मी आणि भाकरी टाकते. तर आत्ता करत आहे मी भाकरी. तर भाकरी, ठेचा आणि भोपळा. तर चला आता भाकरी करू.
इथं भाजी झाल्यानंतर मी करत आहे भाकरी. आणि भाकरी करायची असेल तर आपल्याला पीठ हे खरं तर छान मळून घ्यावं लागतं. एकदम मस्त असं थोडं थोडं पाणी घालून भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे, तरच भाकरी छान चवदार आणि तुटत नाही, मोडत नाही, तर छान भाकरी होते. आणि ही भाकरी आहे ज्वारी 2 किलो आणि 1 किलो तांदूळ मी त्याच्यात मिक्स केलेले आहेत. तर मिक्स आहे ही भाकरी. ज्वारी, बाजरी, तांदूळ हे तिन्ही पिठं मिक्स करून पण भाकरी करू शकता, पण बाजरी मलाच चालत नाही म्हणून मी जास्त बाजरी खात नाही. तर बघा भाकरी कशी टम्म फुगलेली आहे. तर तुम्ही भाकरी छान मळून घेतलीत तर एकदम छान आणि टम्म अशी फुगती. मी भाकरी गॅसवर भाजत नाही, मी तव्यातच भाकरी भाजत असते. भाकरी झाल्या आणि आता मला करायचा होता ठेचा, तर त्याच्यासाठी तव्यात थोडंसं जास्तीचं तेल ओतलेलं आहे मी आणि त्याच्यात शेंगदाणे तळून <laughs> घेतले. तर इकडे तिकडे बघेपर्यंत थोडंसं शेंगदाणे काळे झालेले आहेत, पण छान खरपूस भाजून तळून घ्यायचेत शेंगदाणे. नंतर मोडून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या पण भाजून घेतलेल्या आहेत. तिथेच लसूण पण एक अख्खा कांदा मी घेतलेला होता लसणाचा, तर त्या पण तळून घेतला मिरच्यांसोबतच लसूण. मिरची पण थोडीशी जास्त भाजली गेली आहे, तर थोडीशी कमी भाजा. आणि आता हे मीठ टाकलेलं आहे, खडं मीठ आहे, खडं मीठ आणि थोडी टेस्ट घेते तर, आणि हे मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे.
मी थोडंसं फिरवून घेते मिक्सरला. तर हे बघा खरडा करत <coughs> तांब्याने वगैरे ह्याच्यातच खरडतात तव्यात, पण मी नाही, मी मिक्सरमध्ये घेतला ठेचा बनवून. आणि आता हे शेंगदाणे आहेत, तर शेंगदाणे टाकता एकदाच फिरवायचे, शेंगदाणे टाकून जास्त फिरवायचं नाही. शेंगदाणे टाकलं खूप बारीक नाही करायचे शेंगदाणे. हे बघ, <coughs> आता काय मी टाकणार नाही याच्यात मिरची वगैरे, काय येत आहे का जिरे वगैरे काहीच टाकणार नाही. आणि हा ठेचा आहे तो तयार आहे खाण्यासाठी <clears throat> या जेवायला. तर हे बघा मिरचा झालेला आहे ठेचा, भाकरी आणि भोपळा. तर या जेवायला भाकरी, ठेचा, भोपळा आणि हे टोमॅटो, त्याच्यावर थोडंसं तेल टाकते. ठेचा आणखीन हे भोपळा. तर या जेवायला तुम्ही पण, मी पण जेवत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकन आहे ना, तर ते दाबा, म्हणजे तुम्हाला असेच माझे छान छान आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.